दररोज देशाच्या विविध भागातून दिल्लीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी असते. विशेष म्हणजे रेल्वेने दिल्लीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त आहे. पण अनेक रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाचे असलेले हे नवी दिल्ली स्थानक आता बंद होणार आहे. त्यानुसार चर्चाही सर्वत्र सुरू झाल्या आहेत. पण देशाची राजधानी असलेल्या दिल्लीतील नवी दिल्ली हे स्थानक बंद झाल्यास केवळ प्रवाशांनाच नाही तर अनेक उद्योजकांनाही त्याचा मोठा फटका बसणार आहे. पण खरंच नवी दिल्ली स्थानक बंद होणार आहे का, याबाबत रेल्वे मंत्रालयाचं म्हणणं काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. देशातील महत्त्वाच्या स्थानकांपैकी नवी दिल्ली हे एक महत्त्वाचं स्थानक आहे. या स्थानकात केवळ देशातीलच नव्हे तर परदेशातीलही अनेक पर्यटक दररोज मोठ्या संख्येने प्रवास करत असतात. कारण नवी दिल्ली स्थानक हे उत्तर भारतातील अनेक ठिकाणी जाण्यासाठी महत्त्वाचं स्थानक आहे. या स्थानकातून उत्तर भारतातील अनेक ठिकाणी प्रवास करता येतो. पण आता हा प्रवास प्रवाशांना करता येणार नाही, कारण नवी दिल्ली स्थानक हे प्रवासी वाहतुकीकरता काही काळासाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्याचं कारण म्हणजे दोन हजार तेरामध्ये रेल्वे मंत्रालयाने भारतातील सुमारे एक हजार तीनशे रेल्वे स्थानकांच्या पुनर्विकासाची योजना तयार केली होती. या विकास आराखड्यानुसार नवी दिल्ली रेल्वे स्थानकाचाही पुनर्विकास करण्यात येणार आहे. त्यानुसार नवी दिल्ली रेल्वे स्थानकाचा संपूर्ण कायापालट होणार असून या कामाला बराच वेळ लागू शकतो. यापूर्वी पुनर्विकासाचे काम एकत्रितपणे करण्याची योजना होती, परंतु अलीकडच्या माहितीनुसार ते वेगवेगळ्या टप्प्यात करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या पुनर्विकासाचे काम पूर्ण होण्यासाठी सुमारे चार वर्षे लागू शकतात. म्हणजेच हे स्थानक चार वर्षे बंद राहणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. पण खरंच प्रवाशांच्या प्रवासापासून ते उद्योजकांच्या ट्रान्सपोर्टेशनपर्यंत महत्त्वाचं असलेलं हे स्थानक बंद होणार आहे का, याबाबत सध्या सोशल मीडियावर पसरत असलेल्या बातम्यांसंदर्भात रेल्वे मंत्रालयाने काय खुलासा केला हे आपण आता जाणून घेऊया. रेल्वे मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार नवी दिल्ली रेल्वे स्टेशन बंद करण्याबाबत खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. खरं तर भारतीय रेल्वेने याचा कधीही विचार केलेला नाही. हे स्टेशन कधीही बंद होणार नाही, मात्र पुनर्विकासादरम्यान गरज पडल्यास काही गाड्या वळवण्यात येतील. याबाबत भारतीय रेल्वेकडून वेळोवेळी माहिती दिली जाईल. भारतीय रेल्वे बदलाच्या टप्प्यातूनच जात आहे. देशभरात स्थानकांच्या आधुनिकीकरणाचं काम सुरू आहे, त्यासाठी स्टेशन बंद करण्याची गरज नाही असा खुलासा रेल्वेने केला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.